श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे ऐंशी. नाथोबा करवी टिळा जानवे पुरविणे. सर्वज्ञांनी नाथोबाला सांगितले, मंडळिका, तुम्ही टिळा जानवे मातीत पुरा आणि अनकेयाच्या देवळात जाऊन बसा. हो जी. मग ते गेले. टिळा जानवे मातीत पुरले आणि बसले. थोडा वेळ बसत आणि पुन्हा उठत, दोन पावले जात आणि परत येत, तो तेथपर्यंत जात आणि परत येत असे येरझारा करीत होते. मग टिळा जानवे काढले. तेवढ्यात एक जण देवतेला नैवेद्य घेऊन आला. नैवेद्य दाखविला. मग तो नाथोबाला म्हणू लागला, भट्टो, हे तुम्ही घ्या. त्यांनी घेतला आणि आले. सर्वज्ञ म्हणाले, पोरा, वेळोवेळा टिळया जानव्यापासी का जासी? काही एकू उपवासू पडिला की दोन्ही उपवासू पडिले? हा घा मा नावेक तरी पांथासी का? मग नाथोबांनी सर्वज्ञांना विचारले, जी जी, मला भिक्षा मागताना पाळावयाचे नियम सांगा. मग सर्वज्ञांनी बायसांजवळ झोळी मागितली. सर्वज्ञांनी आपल्या श्रीकराने झोळीत गाठी घातल्या. ती झोळी सर्वज्ञांनी आपल्या श्रीकराने नाथोबाला दिली. मग नियम सांगितले. सर्वज्ञ म्हणाले, मंडळिका, चातुर्वर्ण्य चोर चोरधभक्ष्यम या शास्त्राशी अनुसरीजे. घर न निवडती भिक्षा कीजे. ओळखतियाच्या घरा न वंचावे. तोरण मंडळाच्या घरा न वंचावे. एकी कडोनी रिंगीजे, एकी कडोनी निघीजे. नगरातू का पात्रातू, नगरातू झाले आणि पात्रातू नव्हेची तरी आपजवीजे. नाथोबाने विचारले, जीजी, मागितल्यानंतरही मिळाले नाही तर काय करायचे? ना तरी खुंट गिळीजे. हो जी. म्हणून श्रीचरणा लागले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.